भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये जसा कुणबी फॅक्टर हा चालवण्याचा प्रयत्न झाला तसाच तो शहापूरमध्येही झाला. शहापूरमध्ये कुणबी ट्रेंड हा कधीही चालतो. म्हणजे विश्वनाथ पाटील हे दोन्ही वेळेस उभे होते, त्या दोन्ही वेळेस त्यांना पहिल्या क्रमांकाची मतं मिळाली. तो डिफरन्स जो असतो ना सेकंड क्रमांकाचा, तो काही फारसा नव्हता, त्यामुळे तो लीड तोडू शकला नव्हता. आत्ताही तीच परिस्थिती आहे. शहापूरमध्ये कुणबी फॅक्टर हा बऱ्यापैकी चाललेला आहे. कुणबी समाज हा कुणबी उमेदवाराच्या बाजूने उभा राहिलेला आहे. मात्र तो ज्या पद्धतीने लीड घ्यायला पाहिजे होता तो लीड घेताना दिसत नाही. म्हणजे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांनी जाहीर केलं होतं शहापूरमध्ये की मला दीड लाखांचा लीड द्या, ते तसं काही झालेलं नाही. कारण मतदान जे झालेलं आहे ते शहापूरचं मतदान एक लाख शहाण्णव हजार एकशे एकोणीस आहे. आता एक लाख शहाण्णव हजार एकशे एकोणीसमध्ये दीड लाखाचा लीड मिळणं शक्य नाही. आणि इथे आजच सांगतोय की इथे तिन्ही उमेदवार थोड्याफार फरकाच्या मताने पुढे मागे असतील, कुणालाही फारसा लीड मिळणार नाही. आता शहापूरचा हा जो कुणबी फॅक्टर आहे ना तो कुणाला तारणार आणि मतांची विभागणी कुणाच्या पथ्यावर पडणार असं सांगितलं जातं. कारण कुणबी मतांची विभागणी मोठ्या प्रमाणात तिथे झालेली आहे. ती मतं भाजपला मिळालेली आहेत, ती मतं बाळ्यामामांच्या राष्ट्रवादीलाही मिळालेली आहेत. आणि ही जी काही विभागणी झाली त्याच्यामुळं फटके बरेच बसत आहेत. नीट जर आपण गणितं मांडली तर आपल्या लक्षात येईल की कुणबी फॅक्टर चालूनही फारसा काही लीड मिळालेला नाही. शहापूरमध्ये दोन लाख एकोणऐंशी हजार एकशे सदोतीस एवढं मतदान होतं, त्यापैकी एक लाख शहाण्णव हजार एकशे एकोणीस म्हणजे दुसऱ्या क्रमांकाची मतं या लोकसभेमध्ये आहेत त्यांना. इथे सत्तर पॉईंट सव्वीस टक्के एवढं मतदान झालेलं आहे. पहिल्या क्रमांकावर भिवंडी ग्रामीण होतं, भिवंडी ग्रामीणला बहात्तर पॉईंट सहासष्ट टक्के मतं झालेली होती, ते दोन लाख पस्तीस हजार चारशे अकरा एवढं प्रचंड मतदान झालेलं आहे. शहापूरमध्येही एक लाख शहाण्णव हजार एकशे एकोणीस एवढं मतदान झालेलं आहे. म्हणजे आम्हाला वाटलं होतं एक लाख सत्तर हजार ते एक लाख ऐंशी हजारपर्यंत हे मतदान जाईल, आता सोळा हजारांनी ते मतदान वाढलेलं दिसतंय. म्हणजे आम्ही जो अंदाज वर्तवला होता त्याच्या आसपास हे मतदान आहे, फक्त सोळा हजारचा फरक पडलेला. आणि ते जे वाढलेलं जे मतदान आहे ना पंधरा सोळा हजार, ते नेमकं कुणाचं आहे आणि ते का वाढलं याचा जर आपण शोध घेतला तर आपल्या लक्षात येईल की इथे श्रमजीवी संघटनेने रांगा लावून फक्त कमळफूल चालवलं. श्रमजीवी संघटना तिथे चांगल्या प्रकारे, कुणबी सेनाही बऱ्यापैकी शहापूरमध्ये त्यांनीही कमळ चालवलं. आणि ही जी मतं वाढली ती आदिवासी बांधवांमधली ती मतं शेवटच्या टप्प्यामध्ये वाढली. कारण आपण जर बघितलं शेवटच्या रांगा तर त्या रांगा ह्या आदिवासी बांधवांच्या होत्या आणि त्या श्रमजीवी संघटनेच्या होत्या. श्रमजीवी संघटनेच्या विवेक पंडितांनी कपिल पाटील यांच्या पारड्यात जे दान टाकलं ते त्यांना फलदायी ठरणार आहे. दोन हजार एकोणीसचा आपण जर बघितलं तर दोन हजार एकोणीसला एक लाख अठ्ठेचाळीस हजार सहासष्ट एवढंच मतदान झालं होतं. आता त्याच्यामध्ये अठ्ठेचाळीस हजार त्रेपन्न एवढं वाढ झालेलं आहे. पन्नास एक हजार मतं जी आहेत ती यावेळेस यावेळी वाढले, तर मतदारही वाढले, त्याच्यामुळे त्याचा फारसा फरक वाटत नाही. एकोणीसला कपिल पाटील यांना सदोतीस सदुसष्ट हजार नऊशे सात एवढी मतं मिळाली होती आणि टावरे यांना त्रेपन्न हजार पाचशे वीस, म्हणजे ते कुणबी फॅक्टर विभागला गेला होता, कारण दोन्ही उमेदवार आगरी होते. आणि चौदा हजार तीनशे सत्याऐंशीचा लीड होता. म्हणजे शहापूर खरं तर कपिल पाटील यांचं होम पिच आहे, वारंवार त्यांचं येणं जाणं असतं, शहापूरची त्यांचे लागेबांधे असतात आणि तरी त्यांना तिथला जो लीड आहे तो इतर मतदारसंघांपेक्षा म्हणजे मुरबाड, कल्याण, भिवंडी ग्रामीणपेक्षा तो कमीच असतो. तो चौदा हजार तीनशे सत्याऐंशी <clears throat> एवढा त्यांना लीड मिळाला होता. यावेळी या लीडमध्ये फरक पडेल, कारण इथे कुणबी फॅक्टर आता खऱ्या अर्थाने चाललेला आहे. मध्ये आगरी आगरी असाच लढत झाली होती, आत्ता मात्र तिथे कुणबी उमेदवार असल्यानं त्यांनी दोघांनाही टफ दिलेला आहे. निलेश सांबरे यांनी बचत गट ताब्यात घेतले होते. अगदी आशा वर्कर असतील, अंगणवाडी सेविका असतील, महिला मंडळ जे होतं ते त्यांनी केव्हाच ताब्यात घेतलं होतं. म्हणजे बरोबर पाकिटं वाटली गेली होती, पाकिटं पोचवली होती आणि त्यांनी सगळे बऱ्यापैकी फिल्डिंग लावून तिकडे जे भाजपला जमलं नाही, जे बाळ्यामामांना जमणं शक्यच नव्हतं, कारण बाळ्यामामांचं नियोजन अत्यंत ढिसाळ होतं. त्यांनी सगळं ते नातेवाईकांच्या ताब्यात दिलं. त्यांना खरं तर ट्रेन करायला पाहिजे होतं, काय करायला तिथे जाऊन. त्यांनी फक्त लक्ष ठेवायचं काम केलं आणि त्या लक्ष ठेवण्यामुळे बराचसा घात झाला, नियोजन ढिसाळ झालं आणि ज्यांच्या हातामध्ये नियोजन द्यायला पाहिजे होतं त्यांच्या हातामध्ये ते नियोजन शहापूरमध्ये दिलं गेलं नाही. आणि त्याच्यामुळं कुठला बचत गट, कुठल्या अंगणवाडी सेविका, कोण सरकारी नोकर हे काहीही त्यांना कळलं नाही आणि त्याचा फायदा जो आहे तो निलेश सांबरे यांनी इथे उठवलेला आहे. आणि म्हणून पहिल्या क्रमांकावर आता सांगितलं जात आहे की निलेश सांबरे पहिल्या क्रमांकावर असतील, दुसऱ्या क्रमांकावर तिथे कपिल पाटील असतील आणि तिसऱ्या क्रमांकावर बाळ्यामामा असतील. तरीसुद्धा तिघांमधला जो डिफरन्स आहे तो फार काही असणार नाही, कोणालाही तिथे फारसा लीड मिळणार नाही. जी मतांची विभागणी झाली त्या मतांच्या विभागणीचा फायदा हा भाजपला होऊ शकतो, कारण बाळ्यामामांना जर शहापूरमध्ये मोठा लीड मिळाला असता तर त्यांना भिवंडीमध्ये मिळालेल्या लीडमध्ये प्लस झालं होतं. इथे मात्र बाळ्यामामांना तसा काही लीड शहापूरमध्ये मिळत नाही, ते शहापूरमध्ये कमी होताना दिसत आहेत. ज्या पद्धतीने सगळा प्रचार यंत्रणा राबवायला पाहिजे होती ती बाळ्यामामांना राबवता आलेली नाही, त्यांचं नियोजन बरोबर नव्हतं. त्यांच्यासाठी पांडुरंग बरोरा यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केले, जे अगदी झोकून देऊन काम केले. त्यांनी विधानसभेची पूर्ण तयारी या मतदारसंघामध्ये केलेली आहे. भिवंडी ग्रामीणमध्ये शांताराम मोरे पायाला भिंगरी लावून फिरत होते, तसंच पांडुरंग बरोरा ही मतदारसंघामध्ये फिरत होते. त्यांच्या मनाने दौलत दरोडांनी मात्र कपिल पाटील यांचं काम केलेलं नाही, कारण त्यांच्या शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये ते कुठेही फिरले नाहीत, दिसले नाहीत. त्यांचे जे पंटर होते ते मात्र मशीनचं काम करत होते. म्हणजे दौलत दरोडांना सगळ्यांनीच आश्वासन दिलं, म्हणजे बाळांनी सांगितलं तुम्हाला मी विधानसभेला मदत करू, निलेश सांबरेंनी सांगितलं विधानसभेला मदत करू, आणि त्याच्यामध्ये थंड बसले. कार्यकर्त्यांना काय करायचं ते करू दे, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांनी मजबूत पैसे कमावले, जे अगदी दिवसा कमळ आणि रात्री मशीन अशा प्रकारे चालवलं. म्हणजे गारगावसारख्या म्हणजे अगदी दौलत दरोडांच्या मतदारसंघामध्ये बूथही लागलेला नाही, म्हणजे गारगावचा बूथ लागलेला नाही, पिंजाळला बूथ लागलेला नाही. म्हणजे जो गारगाव जिल्हा परिषद गट याच्या शहापूर विधानसभामध्ये येतो, जे अडीच मतदारसंघ म्हणजे एकोणपन्नास पोलिंग जे येतात तिथे दरोडा कुठेही फिरकले नाहीत आणि त्यांनी मशीनला चाल दिली. त्यांचे कार्यकर्ते जे होते ते मशीनसाठी जुंपले गेले आणि ही माहिती भाजपच्या कार्यकर्त्यांना असूनही भाजपचे घाबरट कार्यकर्ते, गाव पुढारी हे त्यांना रोखू शकले नाहीत आणि त्याचा फटका कपिल पाटील यांना तिथे बसताना दिसतोय. बाळ्यामामांचे फक्त पैसे खाल्ले गेले, बाळ्यामामांचे कार्यकर्तेच पोहोचले नाही. त्यामुळे बाळ्यामामांची तुलना तिथे आता करता येत नाही, कारण बाळ्यामामांचं नियोजन ज्यांच्या हातात द्यायला पाहिजे त्यांच्या दिलं नाही. खरं तर त्यांना शिवसेना, उद्धव ठाकरे यांची जी शिवसेना आहे त्यांनी चांगल्या प्रकारे साथ दिलेली आहे. राष्ट्रवादीचं खालचा जो कार्यकर्ता आहे तो नाही आहे, तो काम नव्हता करत, काम करतोय पण तो तेवढा कार्यकर्ते त्यांच्याकडे नाहीत. खरी कार्यकर्ते होते हे शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे होते. मग आता त्यांच्या हातामध्ये जे नियोजन द्यायला पाहिजे होतं ते नियोजन दिलं गेलं नाही. त्याच्यामुळे बऱ्याच अंशी हा फटका बसलेला दिसतोय बाळ्यामामांना. एकूण मतदान ते एक लाख शहाण्णव हजार एकशे एकोणीस झालंय. त्याच्यामध्ये तिघांनाही चांगल्या प्रकारे मतदान होईल, तिघेही चालतील. कुणबी फॅक्टरमुळे निलेश सांबरेंना फायदा होईल. मग निलेश सांबरे हे भिवंडीत चाललेले नाहीत, ते कल्याणमध्ये चाललेले नाहीत आणि त्याचा जो फटका आहे तो त्यांना बसणार आहे. म्हणजे ते शर्यतीत नव्हते, शर्यतीत जे बाळ्यामामा होते त्यांना ही मतं मिळायला पाहिजे होती, त्यांना ही मतं मिळालेली नाहीत. मात्र इथे निलेश सांबरे हे बऱ्यापैकी चाललेले आहेत आणि निलेश सांबरे हे तिथे पहिल्या क्रमांकावर राहतील. कपिल पाटील यांचं होम पिच असतानाही त्यांना मागच्या दोन निवडणुकांमध्ये जसा लीड घेतला तसा इथे तो घेताना दिसत नाही आहे. तिघांमध्ये फारसा फरक जरी दिसत नसला तरी त्याचा फायदा जो आहे तो बाळ्यामामांना व्हायला पाहिजे होता, तो बाळ्यामामांना होताना दिसत नाही. तिथे कपिल पाटील आणि निलेश सांबरे यांच्यामध्ये ती लढत दिसते आत्ता तरी. खरं तर एक जून नंतर काही आकडे स्पष्ट होतील, पण मतांची विभागणी झाल्यामुळं आता भाजपला त्याचा फायदा होताना दिसतोय. बाळ्यामामांची जी फिल्डिंग लूज पडलेली आहे ती लूज पडलेली फिल्डिंग म्हणजे खरं तर बाळ्यामामांनी तिथे लक्ष घालायला हवं, कारण पैसा प्रचंड टाकला पण तो पैसा मतदारांपर्यंत पोहोचला नाही. कपिल पाटील हे प्रत्येक बूथवर चालत आहेत, कारण प्रत्येक बूथवर त्यांची माणसं होती आणि त्यांची जी बूथ सिस्टीम जी आहे ती खूप चांगली होती, त्यामध्ये प्रत्येक ठिकाणी पोहोचत होते. तसं काही इतर उमेदवारांचं झालेलं नव्हतं, पण कुणबी फॅक्टरने मात्र मोठा दणका दिलेला आहे. खरं तर वन टू वन जर झालं असतं, म्हणजे बाळ्यामामा जर नसते आणि निलेश सांबरे आणि कपिल पाटील असते, तो मतांचा फरक जो आहे तो खूप मोठा असता. म्हणजे आता जसा मागच्या वेळेस चौदा हजार मिळाला, तेरा हजार मिळाला, एकोणीस हजार मिळाला, तसं नाही, तो फरक खूप मोठा असता, पण ते तसं झाले नाही. म्हणजे बाळ्यामामांनाही मतं मिळाल्या नाही. शहापूरमध्ये बराचसा गोंधळ झालेला आहे. जेव्हा निकाल हाती येईल तेव्हा लक्षात येईल की ज्या अपेक्षा उमेदवारांनी व्यक्त केलेल्या की मी एवढा लीडने असेल तेवढा लीड नसेल, तसं काही तिथे नसेल, कारण तिथे तिन्ही पक्ष चाललेले आहेत, अपक्ष आणि नोटाही बऱ्यापैकी मतं घेणार आहेत आणि त्याच्यामुळं जे शहापूरमध्ये एक लाख शहाण्णव हजार एकशे एकोणीस जे मतदान झालेलं आहे, म्हणजे खरं तर खूप मोठ्या प्रमाणावर मतदान झालं, दुसऱ्या क्रमांकाचं ते मतदान झालं. आणि ते जर वन साईड झालं असतं, म्हणजे शहापूर कधी वन साईड जात नाही, ते सगळ्यांना मतं टाकतायत, त्याच्यामुळं जे वन साईड झालं असतं तर मात्र मोठ्या प्रमाणावर घडामोडी घडल्या असत्या, इतर मतदारसंघांमध्ये त्याचा फटका बसला असता. इथे मतांची विभागणी ही उमेदवारांना अगदी तारणार की मारणार हे आपल्याला चार जूनला नक्की कळेल.